Thane महानगरपालिकेचं निवडणुकीचं आता बिगुल वाजायला सुरुवात झालेली आहे. पाहायला गेलं तर काल युतीमध्ये म्हणजेच भाजप आणि शिवसेनेमध्ये बैठक पार पडली, मात्र फॉर्म्युला कसा असेल जागेचा अजून अद्याप ह्या जागा कशा असणार ह्या अजून माहिती मिळाली नाही. मात्र पाहायला गेलं तर ठाणे महानगरपालिकेमध्ये 131 जे आहेत ते नगरसेवक आहेत आणि सिटिंग नगरसेवक जे आहेत ते शिवसेनेचे आहेत आणि त्यापैकी शिवसेनेचे 84 नगरसेवक आणि भाजपचे 23 नगरसेवक, उर्वरित जे नगरसेवक आहेत त्याच्यावरती फॉर्म्युला अद्याप देखील ठरलेला नाही. त्या संदर्भातलं जे आहे ते प्रस्ताव भाजपने शिवसेनेकडे मागितला, मात्र त्या अगोदरच आता नाराजीचा सूर आपल्याला भाजपमध्ये दिसून यायला लागले. पाहायला गेलं तर युती नको या कारणास्तव पत्र जे आहे ते ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले असतील, आमदार निरंजन डावखरे आणि संजय केळकर यांना मंडळ अध्यक्षांनी दिले. आपल्यासोबत जोडलेले कृष्णा भुजबळ असेल, अमरीश ठाणेकर असतील, राजेश गाडे असतील, या कवे असतील, हे सर्वच जे पदाधिकारी त्यांची नाराजी कशामुळे ते आपण विचारणार आहोत. भुजबळजी, मंडळ अध्यक्षांनी अनेकांनी आता पत्र द्यायला सुरुवात केलेली आहे, काय एकंदरीत युती नको आणि कशा प्रकारची युती नको आणि काय नाराजी असणार तुमची, कशामुळे नाराजी दाखवली?
कोपरी मंडळामध्ये विशेषतः युती नको याचं कारण का बा कोपरी मंडळामध्ये जे ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजयजी केळकर यांच्या विरोधात त्या मालतीताई पाटील, मालती रमाकांत पाटील या ज्या बोलल्या, तर तो जो शब्द का त्यांनी त्यांच्या Vidhansabha क्षेत्रामध्ये काम करावं तर तो चुकीचा होता आणि त्या दृष्टीने तो चुकीचा शब्द जर त्या बोलत होत्या आणि माध्यमांच्या माध्यमातून, तर त्यामुळे आता आम्ही त्यांचं कसं काम करणार युतीच्या माध्यमातून. त्याकरता आम्ही वरिष्ठांपर्यंत त्याची माहिती दिलेली आहे का आम्ही त्यांचं काम करण्यास तसं काही इच्छुक नाही. आणि त्याचबरोबर दुसरं, आमचे प्रमोद चव्हाण आनंदनगरमध्ये आहेत, आनंदनगरमध्ये त्यांच्यावरती जो हल्ला झाला, स्वतः म्हस्के साहेब त्यामध्ये होते आणि ते जर त्या पोराचा जर खोटा ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला, त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं आत्ता नाही उभे राहणार मग कधी राहणार. त्याकरता पक्षाला आमची विनंती आहे का त्या कोपरी मंडळामध्ये ती युती नको. त्याचबरोबर प्रशांत जाधव यांच्यावरती तर जीवघाणी हल्ला झाला, तिथे विकास रेपाळे यांनी त्यांना पूर्ण मारण्याचा तो प्रयत्न झाला आणि त्यामुळे असे जर माझे पदाधिकारी, माझ्या परिवारातले कार्यकर्ते यांच्यासाठी जर एक सगळ्या काही गोष्टी घडत असतील तर ह्या घडू नये या दृष्टीने आम्ही हा सगळा आमचा ठाम मत आहे.
नक्कीच राजेशजी, काय सांगाल, एकंदरीत पाहायला गेलं तर नाराजी तुमची देखील आहे, तुम्ही देखील आता भाजपमध्ये आहेत, अनेक लोक जे ते विविध पक्षात शिवसेनेतनं, RPआतनं आणि अनेक लोक जे ते ह्या ठिकाणी आले आहेत. नक्की पाहायला गेलं तर बोललं जातं की कुठेतरी तुम्ही आता ओरिजिनल भाजप आहात का, असं देखील एक सवाल उपस्थित केला जातो. का वाटतं येणाऱ्या काळात तुम्ही आता मोठ्या प्रमाणात पकड जमवलेली आहे भाजपमध्ये आणि अशा प्रकारचं जर तुम्ही कारण सांगत असाल युती नको तर पुढं भविष्यात फटका बसू शकतो?
भाजप हा विचारांचा पक्ष आहे, हा विचारांनी चालणारा पक्ष आहे. आज केंद्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता बिनदिक्कत लोकांनी त्यांना बहुमत देऊन निवडून दिलेलं आहे आणि अशा या मोठ्या पक्षामध्ये सर्वच स्तरातून पदाधिकाऱ्यांचा प्रवेश होत असतो आणि त्यांचं स्वागत चळवळीतला कार्यकर्ता प्रत्येक ठिकाणी करतच असतो. नेते मंडळी त्यांचं स्वागत करत असतात. आज कोपरी मंडळाची जी भूमिका आहे ती फक्त कोपरी मंडळाचीच मर्यादित नसून हा तळागाळातील प्रत्येक कार्यकर्त्याची खदखद आहे की युती केली तर कार्यकर्त्यांना न्याय कधी मिळणार. आज कार्यकर्ता गेली 8 वर्ष, म्हणजे 3 वर्ष इलेक्शन आपलं उशिरा झालंय, 8 वर्ष लोकांच्या जनसंपर्कात, लोकांच्या सगळ्या जनसेवेला वाहून घेतलेला कार्यकर्ता आज कुठंतरी लोकांची सेवा करायची संधी मिळेल या आशेने या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये तयारी करतो आणि युती करून सामान्य कार्यकर्ता जो जनसेवेची आशा ठेवून महानगरपालिकेचे इलेक्शनमध्ये सामोरं जाण्याची तयारी करतो, आज त्याची आशा मावळते. आज आम्हाला युती हा धर्म आम्ही प्रत्येक वेळी पाळत आलोय. आम्ही लोकसभेला युती धर्म पाळला, आम्ही Vidhansabha ला युती धर्म पाळला, आजही आम्ही युती धर्म पाळू, पण आम्हाला या महानगरपालिकेमध्ये संधी मिळायला पाहिजे, आम्ही लढलो पाहिजे, आमची ताकद आम्हाला दाखवण्याची संधी पक्षाने दिली पाहिजे. नुसतंच युती धर्म, आता आम्ही एवढी वर्ष काम करतोय भाजपामध्ये, पण आज इथे जसं आमचे मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ म्हणाले की नेहमी आम्हाला अपमानजनक पद्धतीने इथे हे केलं जातं, आपल्या मित्र पक्षांकडनं अपमान दिला जातो, आमच्या कार्यकर्त्यांवर जीव घेणं हल्ला होतो, खोट्या केसेस दाखल होतात. या सगळ्या घडामोडी पाहता आमचा तरी या घडीला आणि ह्या इलेक्शनमध्ये Mahayuti ला युती शिवसेनेसोबत होऊ नये ही आमची पहिली प्रतिक्रिया आहे आणि शेवटची पण हीच प्रतिक्रिया आहे.
मात्र या संदर्भात भाजप अध्यक्ष असेल, संदीप लेले असेल, आमदार निरंजन डावखरे आणि संजय केळकर या संदर्भात तुम्ही पत्र दिलेलं आहे, त्याच्या पत्राचं काय उत्तर आलं का? येणाऱ्या काळात फटका बसू शकतो. अनेक नगरसेवकांचं म्हणणं आहे की युती झाली पाहिजे. वरिष्ठ लेवलला बैठक झाली होती, रवींद्र चव्हाण असतील या स्वतः eknath Shinde असतील यांची बैठक झाली होती. युती संदर्भात काय वाटतं, युती धर्म जर तुम्ही तोडत असाल येणाऱ्या काळात फटका बसू शकतो?
युती धर्म तोडायची युती अजून झालीच नाहीये आणि युती करण्यासाठी जी वर्दळ सुरू आहे त्यासाठी आम्ही आमच्या वरिष्ठांना आधीच आमचं निवेदन सादर केलेलं आहे, आमचं म्हणणं निवेदनातर्फे आम्ही त्यांना मांडलेलं आहे. आता येणारा काळ या युतीचा निर्णय ठरवेल, पण आम्ही आमची भूमिका स्पष्ट करण्यासाठी स्वयंभू आहोत आणि आम्ही आमची व्यक्तिशः भूमिका कार्यकर्ता म्हणून मांडत आहोत.
नक्कीच येणाऱ्या काळात युवा पिढीमुळे कुठेतरी फटका बसू शकतो.
हो, जर युवा पिढी बघायला गेली कोपरी मंडळात खूप आहे ज्यांना जो विरोध आहे, जे आज आमच्याबरोबर फिरतात ते लोक किती वर्ष आमच्याबरोबर फिरत आलेले आहेत, तर त्यांचा पण विरोध आलेला आहे, त्यांनी पण मंडळाला दिलेलं आहे पत्रव्यवहार.
नक्कीच यामुळे कुठेतरी फटका बसू शकतो युतीमध्येच.
हो, युतीमध्ये त्यांना खूप फटका भेटेल, कारण की जर पदाधिकारीच कामं करायला नाही निघणार मग करेल कोण त्यांचे कामं? आम्ही तर नाहीच बोलतोय का पत्र म्हणजे फिरायला त्यांच्यासोबत त्यांचे झेंडे घेऊन आम्ही फिरायला तयार नाही आहोत.
का वाटतं या संदर्भात दखल घेतली जाणार का? या संदर्भातली तुम्ही पत्र दिले ते
दखल आमच्या वरिष्ठांनी घेतलेली आहे. आम्ही त्यांच्यापर्यंत आमची सर्व माहिती पोचवलेली आहे. आज फक्त हा एका मंडळाचा विषय नसून हा पूर्ण ठाणे शहर मधील सर्व BJP कार्यकर्त्यांचा विषय असं मी समजतो आणि तो मी पुढे येऊन पहिल्यांदा मांडतोय असं मला वाटतं. आमच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे, सन्मान मिळाला पाहिजे, आदरपूर्वक सन्मान हा मिळालाच पाहिजे, यासाठी ही लढाई आहे आणि सन्मानाची लढाई आहे.
नक्कीच अमरीशजी, तुम्ही देखील अनेक प्रयत्न केले, काय वाटतं येणाऱ्या वेळेस पाहायला गेलं तर कुठेतरी डावललं जाईल अशा प्रकारची भूमिका तुम्ही घेतल्यामुळे?
नक्कीच. पहिला तर यांनी Mahayuti डिक्लेअर केली. Mahayuti म्हणजे काय, नुसती आपलं इलेक्शन येणार आणि तुम्ही आमच्याशी Mahayuti करणार. Mahayuti चा धर्म नेहमी आम्ही भारतीय जनता पार्टीने पाळावा असा काही नियम नाही आहे. म्हणून Mahayuti तुम्ही जेव्हा इलेक्शन येते तेव्हा तुम्ही Mahayuti म्हणता, त्याच्या आधी तुम्ही कुठे असतात? कुठलं पण काही उद्घाटन असेल, काही असेल तर तेव्हा आम्हाला भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना, आमच्या वरिष्ठ नेत्यांना सगळ्या गोष्टींना डावलत असतात. तसेच वारंवार होणारे हल्ले म्हणजे आता आमचे ते प्रशांत जाधव असो, चव्हाण, प्रमोद चव्हाण यांच्यावर वारंवार हल्ले केले. काय झालं, त्या प्रशांत जाधवला मारलं, त्याला मारलं, यांनीच मारलं शिवसेनेवाल्यांनी, आणि त्याच्याच वडिलांना त्याच्या वडिलांवर गुन्हा दाखल केला. अरे काय आहे, म्हणजे तेव्हा त्यांची लोक एवढी म्हणजे अरेरावी होती की विचारू नका. म्हणून या गोष्टींमुळे आम्हाला यांच्याबरोबर Mahayuti धर्म पाळणार.
टोकाचं पाऊल उचललंय तुम्ही लेटर देऊन, कुठेतरी लेटर बॉम्ब टाकलेला आहे. काय वाटतं पक्षश्रेष्ठी या संदर्भातला काय तुम्हाला फोन बिन काय?
पक्षश्रेष्ठी नक्कीच ह्या गोष्टीचा विचार करतील आणि त्या संदर्भात मी वरिष्ठांना ते कळवलेलं आहे. संबंधित वरिष्ठ जो चांगलाच निर्णय घेतील याच्या पक्षाच्या वतीने.
मात्र वरच्या लेवलला बघायला गेलं तर बैठक झालेली आहे, युती धर्म पाळावा असं बैठक देखील झाली आहे. स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री eknath Shinde असेल, रवींद्र चव्हाण असतील, त्याचबरोबर काल देखील बैठक झालेली आहे फॉर्म्युला संदर्भात भाजप आणि सेनेची. त्यामुळे कुठेतरी युतीमध्ये तुम्ही युती नको म्हणून कुठेतरी फूट पाडण्याचं काम.
वरिष्ठांचा निर्णय वरिष्ठ घेतील. स्थानिक लेवलला मला सर्वसामान्य कार्यकर्ते, सर्वसामान्य परिवारातले जे पदाधिकारी आहेत त्यांची बाजू घेऊन बोलणं आणि त्यांची बाजू वास्तवता ती मांडणं ही गरजेची आहे, ती मी मांडली.
मात्र का वाटलं तुम्हाला आत्ताच का पत्र तुम्ही दिलं? ह्या अगोदर देखील पत्र दिलं असतं. काय अनेक लोक जे आहेत ते अनेक पक्षातून आले, तुम्ही देखील Congress मधून होतात. का वाटतं येणाऱ्या काळात पाहायला गेलं तर तुम्ही पकड मजबूत केली होती, त्यामुळे आत्ताच कुठेतरी पत्र देणं कारण काय?
पत्र देण्याचं कारण बघा, ही निवडणूक प्रक्रियेमध्ये आम्ही नागरिकांसमोर जाणार आहे. आमच्या लोकांनी जे आमच्यावरती जो झालेला हल्ला होता ह्या त्यावेळेला जर आत्ता नाही आम्ही सांगणार, आम्ही आमची वेगळी लढायची तयारी होती, मानसिकता आहे, आमचं संघटन मजबूत आहे, त्यामुळे आमचं संघटन मजबूत असताना आम्ही आमच्या स्वबळावरती लढायची आमची भारतीय जनता पार्टीची आमच्या नेत्यांची बी तयारी आहे आणि आमची बी तयारी आहे.
मात्र पहिलाच लेटर बॉम्ब तुम्ही पाहिलं गेलं तर कोपरी पाचपाखाडी राज्याचे उपमुख्यमंत्री eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्ये तुम्ही दिलेला आहे आणि अध्यक्ष मंडळ म्हणून अनेक लोकांची देखील नाराजी समोर येते. त्यामुळे पाहिलं तर येणाऱ्या काळात रस्सीखेच होऊ शकते. तुम्हाला जर आणि येणाऱ्या काळात तुम्हाला डावलू शकतात कारवाई.
हे बघा, कारवाई जी होईल ती डाळू शकतात किंवा काय होईल, वरिष्ठ योग्य ती कारवाई करतील. वरिष्ठांना माहिती आहे का कुठं काय काय घडतंय आणि काय नाही आणि कसं कसं हँडल करायचं.
नेमकं काय घडलं होतं?
तर ते झालं ते तुम्हाला सांगितलं ना का बाबा आमच्या त्या प्रमोद चव्हाणवरती हल्ला झाला, प्रशांत जाधववर हल्ला झाला, प्रमोद चव्हाणवरती खोटी ॲट्रॉसिटी टाकली.
ते कोणी केले हल्ले? कोणी हल्ले केले? कोणी?
सन्माननीय विद्यमान खासदार नरेशजी म्हस्के यांनी तो त्या प्रकरणामध्ये त्यांनी त्यांच्यावरती हल्ला करण्यात आला आणि खोटी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला. त्यावेळेला बी आम्ही आमची भूमिका मांडली होती. आजसुद्धा जेव्हा त्या प्रशांत जाधव यांच्यावरती जो हल्ला झाला त्यामध्ये बी आमचं बघा, आज मी मंडल अध्यक्ष म्हणून माझ्याकडे दायित्व आहे, माझी ही भूमिका पाहिजे. मला जेव्हा संघटन जेव्हा चालवायचं आहे, संघटन जेव्हा बांधायचं आहे, तर मला खालच्या रचनेतल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याची, प्रत्येक कार्यकर्त्याची ही बाजू घेऊन त्यांची बाजू समजून ही वरिष्ठांपर्यंत पोचवली पाहिजे. त्या पद्धतीत मी वरिष्ठांपर्यंत पोचवली आणि त्या पद्धतीत मी माझ्या वरिष्ठांना ही सगळी माहिती दिली.
मात्र अनेक असे नगरसेवक आहेत त्यांना युती धर्म पाळावा असं त्यांचं म्हणणं आहे, त्यामुळे कुठंतरी त्यांना देखील फटका बसू शकतो जर तुम्ही अशी जर भूमिका मांडली तर.
ते वरिष्ठ त्याबाबत तो माझा अधिकार नाही, तो वरिष्ठांचा अधिकार आहे. माझी ही भूमिका मांडण्याचा फक्त भाग आहे का बाबा मला जो माझ्या कार्यकर्त्यांवरती झालेला अन्याय आहे, माझ्या कार्यकर्त्यांना मी कुठल्या ह्यांनी सांगू शकतो का बाबा आपण हे काम करूया म्हणून, तर ते काम करण्याची त्यांना जी मानसिकता आहे ती कशी काय त्यांची मी तयार करणार का बा त्यांनी मार खायचा, त्यांच्यावरती खोटे ॲट्रॉसिटी, कुठं दुसरा गुन्हा विनयभंगाचा, हे जर सगळं घेऊन आणि हे करत राहायचं तर मग हे योग्य आहे का? हे कुठेतरी थांबायला पाहिजे ना.
मग अशा प्रकारे आता तुम्ही पुढचं पाऊल का असणार आहे, काम करणार का युतीमध्ये आणि युतीचा धर्म पाळला जाणार नसल्याचं तुम्ही म्हणतायत, पुढं पाऊल कसं असणार?
असं वेळोवेळी आम्हाला डावलणं, आमच्या कार्यकर्त्यांना मारणं, मग आम्ही हे काम करणं योग्य वाटते का? तुम्हाला तरी वाटेल का? आणि कुठल्या म्हणजे माणुसकीला शोभणारं आहे का? त्यामुळे आम्हाला या गोष्टीशी सहमत नाही आणि आम्ही आमच्या कोपरी मंडळाचा विचार करणार आणि आम्ही आमचा एक निर्णय घेऊन आणि सांगू तुम्हाला. म्हणजे तसं आम्ही काम तर नाहीच करणार आहोत, पण आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगतो आणि सगळ्यांना सांगतो की ही युती न करता आपण आपल्या स्वबळावर निदान आपली ताकद दाखवूया.
मग भाजपच्या हात बळकट करणार नाही असं तुमचं म्हणणं आहे?
भाजपच्या हात बळकट आहेत आणि याच्या पुढे करत राहू आणि आम्ही भाजप सोबतच राहू. फक्त युतीमध्ये जो आमच्यावर अन्याय झालेला आहे, आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय झाला आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांवर अन्याय झाला आहे आणि आज आमचा संयम सुटण्याचं कारण आज तर त्याच लोकांसोबत आम्हाला फिरायचं आहे, त्यांचा प्रचार करायचा आहे, तर का म्हणून आम्ही त्यांचा प्रचार करायचा? एवढी वर्ष आम्ही अन्यायामध्ये काढले, आमच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल झाले, कार्यकर्त्यांची डोकी फोडली, जीवघेणा हल्ला झाला, आता तरीसुद्धा आम्ही निर्लज्जवानी त्यांच्याबरोबर फिरायचं कशासाठी? आम्ही BJPचं काम करणार, आमच्या पक्षाचं काम करणार, आम्ही स्वाभिमानी आहोत, आमच्या पक्षाचा आदेश आहे स्वाभिमानी राहा आणि आम्ही स्वाभिमानानेच ही तुमच्याशी चर्चा करतोय.
नक्कीच ते सर्व भाजपचे पदाधिकारी आणि कृष्णा बुजळ हे जे आहे ते मंडळ अध्यक्ष आहे कोपरी पाचपाखाडीमध्ये. पाहिलं तर येणाऱ्या काळात आता पाहायला गेलं तर युतीमध्ये आता मोठ्या प्रमाणात आता रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळणार आहे. कालच देखील बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये अजून फॉर्म्युला ठरलेला नाही आहे. आता सध्या तरी पाहायला गेलं तर आता मंडळ अध्यक्षांनी आता ठाणे जिल्हा अध्यक्ष असेल या आमदारांना पत्र पाठवून कुठेतरी नाराजी व्यक्त केलेली आहे. येणाऱ्या काळात युती नको असं देखील त्यांनी सांगितलं. त्यामुळे अनेक वेळा जे ते भाजपच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण करण्यात आली होती, त्यानंतर अनेक आरोप करण्यात आले होते, असा जो आरोप त्यांनी केलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात पाहिलं गेलं तर शिवसेना आणि भाजप आता युती होणार का नाही याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र सध्या तरी औपचारिकरित्या जे आहे ते बैठकी सुरू आहेत, अनेक आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. मात्र यातच आता येणाऱ्या काळात भाजप आपल्या उमेदवारांना कशा प्रकारे कुठे उमेदवारी देणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र शिवसेना आणि भाजपमध्ये युती नको असा स्पष्ट संकेत जे आहे ते भाजपचे पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. कॅमेरा अथर्वसह गणेश सुरा, TV9 Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.